औंढा नागनाथ तहसील कार्यालयाच्या गेटवर अखिल भारतीय किसान मोर्चाच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तालुक्यातील संजय गांधी योजना, इंदिरा गांधी योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडून मिळणारी दोनशे रुपयाचा मागील दोन वर्षाचा थकीत रक्कम त्वरित द्या. लाडक्या बहिणींना उत्पन्नाची मर्यादा दोन लाख पन्नास हजाराची अट आहे. त्याप्रमाणे सर्व निराधारांना उत्पन्न मर्यादा दोन लाख पन्नास हजार रुपये करा. लाडक्या बहिणीप्रमाणे सर्व निराधारांना जुलैपासून दरमहा दोन हजार शंभर रुपये देण्यात यावे. गायरान व वन जमिनीचे पट्टे कसनाऱ्यांच्या नावे करा. गलंडी येथील गट क्रमांक नव्वदमधील शेतकऱ्यांना वहिवाट मोकळी करण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यामार्फत संयुक्त पंचनामा करून वहिवाट मोकळी करून घ्या. अशा विविध मागण्यासाठी अखिल भारतीय किसान मोर्चाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात जिल्हा सचिव अंकुश बुधवंत, खंडू मस्के, रामा जोंधळे, मारुती मुळे, गोपूबाई काळे, कौसाबाई ससाने, गंगूबाई सावळे, यमुनाबाई सोनवणे, चंद्रकला बोचरे आदी महिला व पुरुष मोठ्या संख्येने धरणे आंदोलनामध्ये सहभागी होते. विविध मागण्याचे औंढा तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सदरील निवेदन नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांनी स्वीकारले.